भाऊ.
नंतर चालू करू ब्लॉग.
हरी रामकृष्ण हरी. हाय, हॅलो, नमस्कार. मी Gauri घाणे. तर आज आम्ही आलो फिरायला. फिरायला म्हणजे आम्ही सह्याद्री फिरायला आलो, ते पण आमच्याच गावाला. तर आता आम्ही सकाळचे सहा वाजलेत, पण <laughs> जायचं होतं प्लॅन सह्याद्री फिरायला, म्हणजे आम्ही चालले रतनगड फिरायला. तर सकाळी पाच वाजता तिथं जाणार होतो, पण आम्ही काय उठलो नाही, थंडी आहे खूप इकडे, त्याच्यामुळे आता सहा वाजले, सहा वाजता निघाले. तर ही मागे दिसते गाडी बनवली आहे आणि अर्धे येत आहे ती तिकडून. तर सगळे आंघोळ वगैरे करून आणि मग चालले. तर चला तुम्हाला इथलं वातावरण दाखवते. तर आम्ही थांबले तर आमच्या भावाच्या गावाला, मयूर सारुकते. तर मागच्या वेळेस <laughs> यांनी थंड पाण्याने केलं, मी तर गरम पाण्याने केलं.
पंप बघ पंप. सकाळ सकाळी थंड पाणी पंप.
हे बघ, फुल रेडी आम्ही आता जायला.
ए एन सी सीच्या मॅडम आपल्या, त्या पण रेडी आहेत. आपले सारुकते बाबा, अजून आई आहे, आजी आहे,
आजूबाई, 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 आमच्या आजूबाई बघा.
नको नको मशेरीचा तो आले अगं नको.
ह्या आमच्या आजू मशेरी, नुसती मशेरी फसायला.
आहे ना.
सकाळ संध्याकाळ भांडी घासायला मशेरी, सगळ्याला मशेरी.
तर
मशेरी शिवाय तर काम नाही होत.
अगं मशेरीच नव्हती, दोन तीन दिवस गेले दवाखान्यात तशीच गेले.
इकडे मागे डोंगर वगैरे भारी आहे. मागच्या वेळेस आम्ही आलो तर सावळबाबांच्या घराची घरभरणी होती तेव्हा इथे आलो होतो, पण
बंडी आता कुठं फोन त्याच्यात माझा
तिकडचा घर पाहायला जायचा ना सोबला
तेव्हाचा वातावरण वेगळं आहे.
मागच्या वेळेस दाखवला होता.
दाखवलं ना तुला
दाखवलंय मी तेव्हा तिकडचा घर.
सगळं घेतो मी.
चला बाकीचे कुठे आहे ती
आणि हे आमचे शेरू नाना, हे शेरू नाना आहेत आमचे.
नाना?
कुठे गेले?
युट्यूबला ब्लॉग बनवते दीदी.
हॅलो, कुठे? ये ना वर.
हो, मागं बॅग टाक ना.
इकडं गावचं सकाळ सकाळी सहा वाजताचं वातावरण, पूर्ण थंडी आहे, लय थंडी आहे. धुके पडले होते, पण काय बाहेर यायला जमलं नाही, आम्ही तर नाही आलो बाहेर.
तिकडेच लावणार होते झोपाय, म्हणला तिकडं नाही घालणार.
डायरेक्ट डायरेक्ट धुक्यांची चादर आहे बाबा.
चला
जाऊया आपण आता हळूहळू. कापसाच्या.
आता त्या कौशुबाईला वर आले.
आता काय असं काय
समोरून पाहिलं.
नदीचं डायरेक्ट वाफा पक्षी आहे ती.
भारी भारी, मस्त आलं.
हा बघ गाडी साफ करते आणि इकडे सगळे फोटो काढतात, जमा झाले सगळे. सगळ्यांना फिरायची घाई आहे आणि इकडे याला गाडी पुसायची घाई.
पुढून चाला ना सगळे काढू.
बाय बाय, गाडी बंगला घेतला मी
फॅमिली आम्ही कालच ठरवून ठेवलं होतं. ती पण बोलली कदाचित. म्हटली पण आता असं देवाचं नाही, मग मला आठवलं ये रे माझ्या.
हे कोण गाणं ओलं सुटलाय? जाऊ दे ना रुद्र, तुमचा गाणं कर सुरू.
ए रुद्र इकडे.
कुठे रुद्र?
हा इकडं.
रुद्र म्हण तुमचा गाणं. त्याच तुम्ही ट्रेन मधला म्हणत त्याच फेमस आहे तुमचा.
ते चिपडा घेऊन वाजव.
आवाज वाढव. म्युझिक
म्युझिक देतोय.
आता आम्ही रतनगडाच्या पायथ्याशी जिथे पार्किंग वगैरे असते. आता इथून आम्ही उशीर झाला आम्हाला जायला, आम्ही लवकरचा प्लॅन केला पण नाही, आमच्यासोबत चिल्ली पिल्ली सगळे होते, सगळं आवरून मग आलो. आता गाडीला वगैरे पार्क करून आम्ही जाणार आहे. मग चला.
मला उगाच असाच उडायला लागल बेबीच.
मला पोहता येत नाही बाबा.
हा मग पण म्हणून बोललो ना, मला असंच उडायला लागल.
इथं बाबांना आठशे रुपये.
भेटलेले एका व्हिडिओ भेटलेले तेवढे.
हा, तो कधी बघितला?
अवधर मीठ वाटा.
आव.
बाई धर इकडे बाई.
दस रुपये.
दस रुपये, दस रुपये, दस रुपये.
ए,
मला जमत नाही म्हणून.
ह्या तर हे रे मामुळं उठून दहा रुपये दे तर याला देऊच नका.
ए द्या रे.
बुगा टाका जरा, बुगा टाका.
मयूर दहा रुपये दे.
बाई खाल्ला का, घेतला का कोण?
मयूर दहा रुपये दे.
हा भेटू नंतर.
दलिंद्रिय.
पाण्यात देल ढकलून म्हातारी.
एवढी सोपी वाटली का तुला म्हातारी?
मयूर. ए बुडणार नाही म्हातारी एवढ्याशा पाण्यामध्ये,
ती बसून राहिली एवढी ना आले.
मा बोचा पण भिजणार नाही.
एवढ्याशा पाण्यामध्ये ती का बुडणार आहे का?
पोराय गेला नाही तर डबक्यामध्ये बसेल.
कोणाला पाहिजे अजून? बाळे तू
ए, घ्या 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 घ्या.
धर ना पाव.
पोटभर खा आधी.
खायचं असतं मग वर नाही नेणार तुला.
हे कोण राहिले अजून?
कोणाला राहिलं ती बघितलं ना पेटू.
ए मी राहिली मी.
राय मग बोल ना, राहिले बोलते ना मी.
खा ना तुम्ही आता बस ना खाली घेऊ.
हा खातो ना, थांब ना तुमचं तर.
नाही पण भरा ना आपापल्या हाताने.
धर बाळा.
हा घेतो घेतो.
ए मिरची कुणाला हवी? मिरची घ्या.
ती बाईकच काय पाव.
हा सही. ए बघ झालं झालं.
बोल.
रतनगड दाखव.
चिल्ली पिल्ली म्हणून परवडत नाही रड गाणं सुरुवात झालं.
ए, यांना तुम्ही यांना धरून राहिले ना चिल्ली पिल्लीनी तर आपला ट्रेक पूर्ण होणार नाही.
रतनगड बघितला, स्पॉट करणार आम्ही. किती जण आहे?
त्यांना धरणार आहे तुमच्या
मी आधी सांग.
आमचा टेन्शन नाही आम्हाला.
आल्या पंधरा मी अरे मागे
हे झाटू वाटू आहेत ना बाहेर खाली.
इथं आलंय चढायला तर ये
ये भाषा.
आता आम्ही ट्रेक सुरू केलेला आहे. किती वाजलेत रे?
नऊ वाजले, सव्वा नऊ.
सव्वा नऊ, सव्वा नऊ.
चला आता किती तासात वरती जाते का चिल्ली पिल्ली पकडून?
तुम्ही बघा.
अकरा पर्यंत सगळी वर नेणार, अकरा पर्यंत.
वडापाव जरा जास्त झाला वाटतं.
गौरीचा ब्लॉग मी कंटिन्यू करणार, वाचलो तर पुढं पण करेन.
किती खाल्ला?
आता दमलो मी, दोन श्वास गुंतला.
चल रे भाऊ.
नाही आहेत ना आमचे दोन आहेत, त्याचा एक आयफोन आयफोन आहे का?
iPhone sixteen Pro Max.
पावड्या बसर.
जंगलात आहे भाई, जंगलात.
बघा आम्ही चाललोय.
येतच नाही फेस.
बाई मी दिसतो का? मी पण दिसलो पाहिजे ना.
फेस कट झालाय बघ.
आता
फेस कट आहे, एवढाच येतो, एवढाच.
एक काम कर, तू खालून हात लाव फक्त, म्हणजे तुला पण ढिल्ली होईल जरा. बस का अजून एक
महत्वाचं.
घेईल फोन घेईल
येतं ते अरे घ्या पटकन.
आ जाओ रे ऊपर आ जाओ, इधर आ जाओ सब लोग, सब लोग आ जाओ. हाँ हा तू पावडर लावली होती
Powder राखून उतरून गेले माझी.
पटकन सेल्फी मारतो मी, लवकर या सगळे.
कशाला? हे लवकर या, मग बाकीचे पण आले.
फायनली चढलो.
ए या
ये सेल्फी काढ.
Hey
आलो रे, वरती जातोय.
guys. Hey guys, what's up?
अरे बाजूला आला म्हणजे
Hello guys, what's up?
हे गौरीच्याच ब्लॉग मध्ये टाकायचं आपल्याला.
चढ ना वरती.
आई रत्नादेवी,
हे गाई आई रत्ना देवीला आलो.
आई रत्ना
रत्नादेवी रत्नागड म्हणजे रतनगड.
आई रत्ना देवीला खाली जागा नाही भेटली.
एक खाली फेकून बघू.
नाही ना, ती खाली जाईल.
तुला काय कोकणकडे वाटलं का?
मला काठी पाहिजे.
Hello hello mummy,
बरं वाटलं नाही का रतन?
बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का?
पावन झालं रतनगड.
काय भेटलं?
ए रुद्रेश, बंटी बंटी.
करावं लागणार आहे.
ए या या.
थांब तिथे, ते तुझा काढतो, जा तू. कुठे नंबर लागले?
हा चला.
मला पिऊन पाहू द्या, चांगलं असेल तर प्यायचं. जय आदिवासी. नाही सांगू शकत. चांगलं आहे का दीदी?
तर गाईज रिटर्न खाली उतरून आलोय. सगळेजण पुढे गेलेत, मी एकटाच बाकी आहे. Gauri पण पुढे आहे, बंटी, Gauri, माझा भाऊ. फक्त मम्मी आहे, मावशी आहे आणि काका मागे थोडे माझं, आणि मी एकटाच आहे सध्या पुढे. तर रिटर्न चाललो आहे. आता किती वाजलेत? तीन वाजलेले आहेत. सगळ्यांना इतकी म्हणजे बेकार भूक लागलेली आहे ना, सगळे एकदम स्पीडमध्ये खाली गेलेले. जे भेटेल ते खाणार आहेत सगळेजण. जाम भुकावलेत. बघू शकता अजून पण एवढं खाली जायचं तिकडे. इथून दिसत नाही तर इथून दाखवतो मी. हा जो छोटा तलाव दिसतोय तुम्हाला इथे मागे, आई तिथे, हा तिथे आहे. तिथून थोडं पुढे एक गाव आहे रतनवाडी. हे बघा सगळे गुरं इथे रस्त्यातच आहे, मस्तपैकी चरायला सोडलेत गुरं. सध्या आम्हाला चरायची लई इच्छा झाली, पण आमचं जेवण आहे गाडीत, आम्ही चाललोय. अजून अजून एक पंधरा वीस मिनिटाचा पॅच बाकी आहे, तेवढा झाला की मग आम्ही आमच्या लोकेशनवर पोहोचतोय. आणि मग नंतर जेवण झाल्यावर बघू कुठे जायचं अजून.
आता आम्ही चाललोय अमृतेश्वर मंदिरकडे, कारण की आम्ही आताच रतनगड वगैरे खा फिरून खाली आलो. आम्हाला तर खूप टाईम लागला, कारण की आमच्यासोबत घरची फॅमिली पण होती आणि छोटी चिल्लर पार्टी पण होती. पण आता आम्ही चालले मंदिराकडे, तर चला तुम्हाला दाखवते मंदिर पण. अमृतेश्वर मंदिर आलेलं आहे. श्री अमृतेश्वर देवस्थान, रतनवाडी, रतनगड, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आता झाले अहिल्यानगर. अमृतेश्वर मंदिर.
टिकते अभी ना.
हा, अच्छा, मंदिर बाहेर बस आली.
How come we can't make structures which are lasting even ten years, forget centuries?
बाहेरूनच दर्शन आहे, चल.
किती बारीक बारीक नक्षी काम आहे, म्हणजे इतके नक्षी काम, कोरीव काम केलंय.
Tents thousand rupees देऊन टाकले आता. अठराशे म्हणतोय तो फायनल.
पांडवकालीन.
किती घासाघीस करायची, किती घासाघीस करायची तुम्हाला काहीच म्हणे कुठेच कंप्लेंट
पाण्यामध्ये शिवलिंग आहे, पाण्यामध्ये.
तुम्ही बघू शकतात पाण्यामध्ये शिवलिंग आहे, ते कुठंच असं बघायला भेटत नाही पाण्यामध्ये. तिकडे कोणाला आतमध्ये तर एंट्रीच नस नसते. पण याचं मंदिराचं एकदम कोरीव काम, नक्षीकाम जर बघितलं तुम्ही तर काय बाबा, तुम्ही स्वतः प्रत्यक्ष बघा. बघा किती छान आणि सुंदर नक्षीकाम आहे.
अमृत के बूंद गिरी थी बोले, अमृत की बूंद गिरी थी बोले. वो एक जना एक जना बोल रहे थे यहाँ पर अमृत की बूंद गिरी थी. ते ॲक्च्युअली महादेव आहे तो. दिसला महादेव तुला?